सर्वप्रथम रयतेच्या राजाला मानाचा मुजरा. जातीपातीच्या भिंती तोडून अठरा पगड जातीतील मुठभर मावळ्याच्या साथीनं शून्यातून हिंदवी स्वराज्याची स्थापना करण्यासाठी जनतेत स्वाभिमान जागृत करणारे अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत, प्रेरणास्त्रोत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. जय जिजाऊ, जय शिवराय. सर्वांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराजांनी शून्यातून स्वराज्य निर्माण केलं आणि शून्यातून स्वराज्य निर्माण करत असताना त्यांना असंख्य संकटांचा सामना करावा लागला. मग आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रेरणेतून काय शिकायला पाहिजे आणि त्यांच्याकडून कशी प्रेरणा घेतली पाहिजे याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. आपण छत्रपती शिवाजी महाराजांकडून प्रेरणा घेतली पाहिजे की शत्रू कितीही बलाढ्य असला तरी बुद्धी आणि चिकाटीने त्याचा सामना करता येतो. ही प्रेरणा आपण घेतली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याकडून आपण प्रेरणा घेतली पाहिजे की जेव्हा परिस्थिती आपल्या हाताबाहेर असेल आणि तह करून वेळ मारून नेता येत असेल तर तह करावा, नंतर ते युद्धात आपल्याला काय करता येते, ती परिस्थिती बदलता येते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याकडून आपण प्रेरणा घेतली पाहिजे की पक्षपात करून कोणावरही अन्याय करायचा नाही, जो योग्य न्याय असेल तो योग्यच द्यायचा. शिवाजी महाराजांकडून आपण शिकलं पाहिजे की राजकारण करत असताना एकच चाल ही प्रत्येक वेळी आपल्या शत्रूच्या विरुद्ध वापरायची नाही, ही प्रेरणा आपण घेतली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांकडून आपण शिकलं पाहिजे की आपल्या आजूबाजूची जी माणसे आहेत ती माणसे विश्वासू आणि जीवाला जीव देणारी असावीत. शिवाजी महाराजांकडून आपण आणखीन काही गोष्टी शिकल्या पाहिजे. नेतृत्व करत असताना माणसं ही योग्य निवडावी तरच ते काय नेतृत्व भरारी घेत असतं. छत्रपती शिवाजी महाराजांकडून आपण प्रेरणा घेतली पाहिजे की स्त्रियांचा सन्मान करणे हे खऱ्या पुरुषाचेच लक्षण असते, त्यामुळे स्त्रियांचा सन्मान केला पाहिजे. एखादी गोष्ट जर आपण करत असू तर त्यासाठी कमीत कमी दोन ते चार प्लॅन तयार असावेत. एखादा शत्रू संपल्यानंतर जर बाकीचे चार शत्रू हद्दपार असतील तर नक्कीच धाडस करा आणि.